आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठे धरण असलेल्या गिरणा धरण हे नांदगाव तालुक्यात असले तरी या धरणाचा अधिक प्रमाणात लाभ जळगाव जिल्ह्यातील शेती सिंचनाला आणि पिण्याच्या पाण्यासाठी होत असतो. जळगावची गिरणा धरणावरची शेती व केळी पीक याच धरणाच्या पाण्यावरती अवलंबून असते. गिरणा धरणाला मिळणाऱ्या नद्यांमध्ये मोसम नदी, आराम नदी, गिरणा नदी व अन्य उपनद्या या धरणाला येऊन मिळतात. यावर्षी वेळेआधीच गिरणा धरण पूर्ण क्षमतेने भरले असून गिरणा धरण पूर्ण क्षमतेने भरण्याची ही नववी वेळ आहे. पूर्ण क्षमतेने धरण भरले या निमित्ताने प्रशासनाकडून धरणाचे स्वागत पूजन करून गिरणा धरणावरती तीन रंगाची आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्यामुळे धरण परिसरात पर्यटकांची चांगलीच गर्दी वाढली आहे. नाशिकसह खानदेशसाठी वरदान ठरलेल्या गिरणा धरण शंभर टक्के भरल्याने धरणाच्या गेटला आकर्षक तिरंगा रोषणाई करण्यात आली आहे. एकूण एकवीस हजार पाचशे दशलक्ष घनफूट पाणीसाठा असलेले गिरणा धरण निर्मितीनंतर नऊ वेळा पूर्ण क्षमतेने भरले आहे. गिरणा धरण भरल्यामुळे मालेगाव, नांदगावसह चाळीसगाव, भडगाव, पाचोरा या गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. तर जळगाव जिल्ह्यातील शेती सिंचनाचा प्रश्नही मार्गी लागल्याने धरणातून सध्या बाराशे एकवीस क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणावरील करण्यात आलेल्या आकर्षक विद्युत रोषणाईने धरण उजळून निघाले आहे. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधणे, नांदगाव.